नमस्कार मित्रांनो, Digital Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अजित पवार पुन्हा एकदा not reachable झाले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहेत. काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा not reachable झाले आहेत. अजित पवार यांनी पुण्यातील पाण्याच्या टाकीचे उद्घाटन टाळलं आहे. अजित पवार या पूर्वनियोजित कार्यक्रमाला अनुपस्थित राहिले. इतकंच नाही तर दिवसभरातील दौराही रद्द केला असल्याची माहिती आहे. यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. याचं कारण देखील तसंच आहे. अजित पवार यापूर्वी याआधी काही वेळा not reachable झाले होते. पक्षांतर्गत बंड पुकारण्याआधी अजित पवार not reachable झाले होते. त्यामुळे पुन्हा एकदा राज्यात राजकीय भूकंप तर येणार नाही ना, अशीच आता राजकीय वर्तुळात चर्चा आहेत. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये राजकीय भूकंप येण्याचे संकेत मिळत आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.